हातावर काढलेल्या मेहंदीत तुझं नाव शोधायचं होतं. हातावर काढलेल्या मेहंदीत तुझं नाव शोधायचं होतं. हातात हात मिळवताना थोडं बघायचं तर होतं. मुसळधार बरसणारा पाऊस कोणाच्या मिलनासाठी झुरतो. मुसळधार बरसणारा पाऊस कोणाच्या मिलनासाठी झुरतो. त्याचं त्यालाच माहीत कोणाच्या विरहात एवढा रडतो. यश मिळालं नाही की नशिबाला दोष देतो. यश मिळालं नाही की नशिबाला दोष देतो. प्रयत्न करायचं सोडून देवाला नवस करतो. तिचं प्रेम नाही मिळालं पण बदनामी मिळाली. तिचं प्रेम नाही मिळालं पण बदनामी मिळाली. इंटरकास्ट मॅरेज फसलं म्हणून लोकांनी आमचीच उदाहरणं दिली. अधेमध्ये भेटावी ती कॉफीच्या घोटाबरोबर. अधेमध्ये भेटावी ती कॉफीच्या घोटाबरोबर. असं का वाटतं मला नेमका पाऊस पडल्याबरोबर. तू सोडून जाताना मी एक गोष्ट शिकलो. तू सोडून जाताना मी एक गोष्ट शिकलो. तुला जमला खेळ भावनांचा, पण मी क्षणातच व्यवहार शिकलो. वाईट याचं वाटत नाही की तुझं माझ्यावर प्रेम नाही. वाईट याचं वाटत नाही की तुझं माझ्यावर प्रेम नाही. वाईट याचं वाटतं समजावूनही मन ऐकत नाही. आयुष्यही वाया गेलं वाट तुझी बघून. आयुष्यही वाया गेलं वाट तुझी बघून. खूप साऱ्या मिळाल्या असत्या गं, पण तूच मनात दाटून. कुठलंच कारण लागत नाही कुणाला प्रेमात पडायला. कुठलंच कारण लागत नाही कुणाला प्रेमात पडायला. आयुष्य निघून जातं त्या व्यक्तीला विसरायला. प्रत्येक माणूस इथे काहीतरी शिकवून जातो. प्रत्येक माणूस इथे काहीतरी शिकवून जातो. दोन चुका दाखवतो, चार टोमणे मारून जातो.